हाय हॅलो, तर सगळे कसे आहेत? आता संक्रात जवळ येते आणि संक्रांतीला आपण वान देण्याची एक प्रथा आहे, तर ती आपण देण्यासाठी वस्तू बघूया. तर इथे 13 रुपयाची एक छोटीशी काचेची भरणी आहे, खूप सुंदर अशी आहे. इथे एक बाऊल आहे, तोही आपण सूप वगैरे पिण्यासाठी वापरू शकतो. खूप असा मस्तच असा आहे. 79 रुपीजला फक्त आहे. इथे विमच्या साबण आहेत, त्या पण आपण देऊ शकतो. इथे रिफिलसुद्धा आहेत त्या, तर ते पण आपण एक रिफिल देऊ शकतो. खूप छान आहे आणि हे प्रत्येकाच्या उपयोगी येणारी वस्तू आहे. इथे इनोचं आपण डायरेक्ट एक बॉटल देऊ शकतो, जो इनो सगळ्यांना घरगुती उपयोगाला येणारी वस्तू आहे. तर इथे भरण्या पण बघितल्या, काचाचे कंटेनरसुद्धा 99 रुपीजला खूप सुंदर येतात. तर इथे आपण हे बघितलं असेल तर विस्क करण्यासाठी किंवा कोणतीही वस्तू मिक्स करण्यासाठी हे वापरू शकतो. इथे चॉकलेटचे मोल्ड आहे, तर ह्याच्यात चॉकलेटचे मोल्डच फक्त नव्हे तर आपण त्याच्यामध्ये मेणबत्तीसुद्धा बनवू शकतो. इथे काचेचं कंटेनर आहे, जे कॉफी वगैरे पिण्यासाठी किंवा डेकोरेट करण्यासाठी काही. तर इथे बाऊल पण आहे, बाऊलसुद्धा 149 रुपीजचं खूप छान असं आहे. हे सगळ्यांवरती प्राईजसुद्धा आहे, अफोर्डेबल सगळी प्राईज आहे. डीमार्टमध्ये जाऊन तुम्ही हे घेऊ शकता. हे तर फक्त 149ला काचेचे बाऊल आहे, ते सगळ्यांना घरगुती उपयोगी पडणारी अशी वस्तू आहे ही. आणि खरंच खूप छानही वाटतं टेबलवरती वगैरे डेकोरेशन करायलासुद्धा. तर इथे दिवा आहे, हा दिवा फक्त 59 रुपीजला आहे आणि याच्यामध्ये साईडला फुलाचं डेकोरेशन आहे आणि मध्ये आपण मेणबत्तीचा वगैरे दिवा लावू शकतो. इथे बाऊल आहे जे आपण सूप वगैरे पिण्यासाठी वापरू शकतो. फक्त हे 69 रुपीजला आहे आणि हे खरंच खूप सुंदर आहे. तर इथे आपण कॉफी पिण्यासाठी जो कप आहे त्याच्यामध्ये तर खूप छान कॉफी प्यायला मजा येईल. आणि हे फक्त आणि फक्त आहे 19, मतलब 19 रुपीजला फक्त आहे. खूप छान आहे. आणि इथे चहाची गाळणसुद्धा आहे, ती पण फार कमी स्वस्तात आणि ह्या टिकाऊ गाळण असतात. खूप छान अशा मस्त गाळण आहेत ह्या. याच्याने चहा गाळायला पण सोपं जातं आणि ह्या बऱ्याच दिवस टिकून राहतात. दुसऱ्या गाळण वापरण्यापेक्षा डीमार्टच्या नेहमी छानच. तर इथे आपल्याला हे उलथान आहे, ते पण चांगलं आहे. तर इथे पितळेची वाटी आहे, ही सुद्धा 79 रुपीजला आहे फक्त. आणि खूप छान आजकाल ह्याच्यामध्ये जेवण सर्व केलं जातं आणि खूप छान दिसतं. तर इथे ब्रश आहे आणि स्पॅटुलासुद्धा आहे. सर्वांना घरगुती उपयोगी पडणारी ही पण वस्तू आहे. ही पण फार स्वस्त आहे 69 रुपीजला. तर ही नवीन खिसणी आहे, तर ह्या खिसणीने आपण खिसू शकतो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या खिसणीने आपण हे काही काही खिसू शकतो वेगळे पदार्थ. तर इथे 119ला फक्त हे आहे पळी. आणि इथे खलबत्ता आहे जो सर्वांना उपयोगी पडणार आहे. आजकाल लाईट वगैरे गेली अचानक किंवा कोणतं फंक्शन असेल तर नेहमी उपयोगी पडतो. इथे गाळणी आहे जे याच्यामध्ये आपण सर्व काही गाळू शकतो. ही पण कमी किमतीत चांगली वस्तू आहे आणि मोठी आहे. तर इथे आपल्याला वांगी भाजण्यासाठी किंवा दुसरं काही कांदा, टोमॅटो, लसूण ज्या बारीक वस्तू असतात त्या ह्या गाळणीवरून पडत नाही.
तर ही खूप छान आहे. इथे ग्लास पण छान आहे. तर हे पण खूप छान अशा वस्तू आहेत. आणि इथे फक्त आणि फक्त 59 रुपीजला ही काचेची भरणी आहे, जे काचेचं कंटेनर, त्याच्यामध्ये आपण वस्तू ठेवू शकतो कोणत्याही, दिसायला पण सुंदर दिसतात त्या. इथे 29 रुपीजला फक्त ही आहे. इथे हे सुद्धा 29 रुपीजला आहे. खूप सुंदर सुंदर वस्तू कमी किमतीत वान देण्यासाठी अवेलेबल आहे. संक्रांतीला वान देण्याची ही एक प्रथा आहे आणि ती पूर्वीपासून आलेली आहे. तर आपण ही नेहमीच हे करत असतो, तर आपल्यालाही कमी किमतीमध्ये बजेटमध्ये बसणारे ह्या अशा.
आहेत. तर व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.